साहेब, काय फरक आहे रायगडात आणि प्रबळगडात?
भरपूर काय फरक आहे.
रायगडवर जरा जास्त जमत.
हा.
हा,
रायगडला पायऱ्या वगैरे चढण्यासाठी.
पायऱ्या आहेत पण चढ आहेच ना.
नाही नाही, चढ चढ असू द्या.
हा,
नाही नाही, ही बरं आहे, ही बरं आहे.
रायगडपेक्षा हे सोपं आहे.
ही हे लय सोपं आहे.
खाली वर खाली वर अपडाऊन होतं ना, अपडाऊन होतं थोडं, तेवढं चांगलं आहे अपडाऊन.
हा, रायगडला असतं ना, इथपर्यंत आलो नसतं.
हा, तेच. त्याला चढ उतार आहे, लांबडा रस्ता आहे, गोलवर असं चढायचं नाही, सरळ सरळ असल्यामुळे आणि वर खाली असल्यामुळे.
हा, त्याला अशा खड्या बाहेर आहेत एकदम. हा, असं येणार. हा.
नाव काय रे?
माझे नाव ओम.
हा, कितवीला आहे तुम्ही?
मी सहावीला आहे.
दुसरीला आहेस. कुठल्या गडावरती चाललाय?
आम्हाला माहित प्रबलगड.
प्रबळगड. प्रबळगडला चाललोय ना?
येस.
कुठला गड रे बा? शाबास. तीन मावळे गनिमी काव्याच्या मार्गाने वरती येताना.
पुढच्या मावळाचं नाव काय आहे?
मावळा नाही, कावळा आहे तो.
छत्रपती शिवाजी महाराज की छत्रपती शिवाजी महाराज की हर हर हर.
जय जय महादेव महादेव.
छान, अप्रतिम, अतिशय सुंदर असा अनुभव आहे.
आपलं मला वाटतं दुसऱ्या वेळ आहे ना?
दुसरी वेळ आहे.
पहिल्या वेळेपेक्षा आता काय वाटतं?
पहिल्या वेळेसपेक्षा आता जरा दमल्यासारखं वाटतंय. बॅग घेऊन आलोय.
बॅग घेऊन आलं.
पहिल्या वेळेस बॅग नव्हती, पण एंड ऑफ the day खूप छान असा अनुभव आहे.
माझी घ्या, माझी घ्या.
चला, आपल्या सगळ्यांचे धडाडीचे कार्यकर्ते नरेंद्र जास्त साहेब बोलते. काय वाटतं आपल्याला?
खूप छान, धन्यवाद आमच्या ग्रुपमध्ये सामील केल्याबद्दल.
अं, चला, धन्यवाद साहेब. जरा थोडी रॅपिड घेऊया.
होय.
तदनंतर जाऊयात आपण संतोष गायकवाड साहेब यांच्याकडे. काय बोलता आपण?
अं, मी संतोष गायकवाड. माझी पहिलीच वेळ आहे आणि मला इथं येऊन खूप खूप आनंद झाला आणि एकदम असं मस्त असं वाटतंय.
नक्कीच मला सांगायला आनंद होईल की तुम्ही रायगडला गेले होते. रायगड आणि ह्या ट्रेकमध्ये काय फरक आहे?
अं, रायगड थोडा अवघड आहे, हा थोडा सोपा आहे.
धन्यवाद, आपण थांबावं. नंतर पवार साहेब, आपल्याला काय वाटतं?
खूप खूप मस्त, चांगला एन्जॉय केला सगळ्यांच्या ग्रुपात.
चायवाला आलेला आहे. लिंबू पाणी आहे.
तुम्हाला तुम्ही सगळ्यांनी सपोर्ट करून छान मस्त एन्जॉय
What is काय आहे आपल्याकडे?
चला, आपले छोटे मावळे, धन्यवाद साहेब.
केला, खूप एन्जॉय केला.
अं, हर्ष, काय वाटतं तुला?
काय वाटतंय बोल ना.
ओम, तुला? तदनंतर जाऊया आपल्या त्यांच्या लास्टला मानसिक मजा घ्या. आपल्याला काय वाटतंय?
अ, सांगेल तेवढं कमीच आहे.
हा,
ऍक्च्युली स्वर्गाच्या पेक्षा आणि कितीतरी पटीने छान वाटतं इथे.
ओके,
आणि अ, पावसाचे पण क्लायमेट झालंय आणि ह्या वर्षीचा पहिलाच पाऊस आपल्या म्हणजे दर्शनच झालं आणि त्यात राजांचं पण दर्शन घेतोय. असं की कुठंच असं वाटलं नाही की समाधान असं जिथे समाधान वाटतंय.
धन्यवाद मानसिंग साहेब, आपण स्वर्गाच्या प्रसिद्ध आनंद दिल्याबद्दल. आपल्याला काय वाटतं सागर रंगोटी वाटेल?
चालायला मजा येते, फक्त पाय साथ देत नाही.
तदनंतर अ, अ, जाधव जाधव यादव साहेब, आपल्याला काय वाटतं?
एकदम मस्त, रोमांचक, मस्तपैकी एकदम वातावरण एकदम ओके, मस्त आहे.
काय सांगायला या नियोजनाबद्दल?
नियोजन एकदम मस्त झालं, एक नंबर झालं.
नियोजन बद्दल राजकर सरांचे आणि मानसिंग बजागेचं अभिनंदन करणं गरजेचं आहे.
अचानक नियोजनच चांगलं होतं.
चालतंय.
नको राहू द्या, वरती गेल्यानंतर दमतील, पाणी पिऊन पिऊन दमतील.
तुम्हाला काय वाटतं जे के साहेब?
मी प्रथम तर तुम्हाला विचारतो, हा माईक छोटा होत नाही का?
नाही नाही, हा माईक आमचा हा कस्टमाइज माईक आहे. हा कमीत कमी तीन फूट पर्यंत जाऊ शकतो.
नाही, आणि नाही बोलला की डायरेक्ट तोंडात जातो.
हा, काय वाटतं
फटके दोन फटके.
तर
आपल्याला? फक्त बोलायला सांगितलं, माईक बद्दल बोलायला नव्हतं सांगितलं.
हा, पण चांगलं बोला.
हा हा
कावळे झाला आता तरी अं, तुम्ही अं, एक प्र- प्रबळगडाची ट्रिप एन्जॉय केली. खूप खूप धन्यवाद आणि मस्त वाटतं.
करतोय. चला तर जाऊया डायरेक्ट आपण. कॅमेरा घ्या तुम्ही. हे म्हणा, कॅमेरा घ्या.
हो, मागे.
हा, चला ना.
श्वास त्यांचा थांबवू शकतो.
या तिकडे या.
ए श्वास जो श्वास घ्यायचा जास्त, श्वास असं खेचायचं जास्त. या अजून इकडे आहे बघा, इथं आज जायचं अजून नाही.
नाही माझं
जाऊ की जाऊ आज काय त्याला.
श्वास घ्यायचा गायकवाड, असा मोठा घ्यायचा श्वास. चला या बाळा, बघितलीस का?
एक नंबर.
या पुढे गायकवाड, पुढे या.
नाही, इकडे
गायकवाड या पुढे, थांबले.
लाईट बंद करा, बंद करा बरं लाईट.
आपण जवळपास वीस फूट आत आलोय. वीस फूट वीस फूट आत आलोय.
हा वीस, हा लाईट बंद करा इकडे. आले का सगळे?
लय भारी हो, लय भारी वाटते.
हा
विनायक राहिले की विनायक शेठ
हो तिकडे कुठे जात आहे?
या या.
नाही नाही
ये की तिकडे पण आहे.
हो बिबटे बिबटे येईल त्यातनं.
कसं काय काढलं असेल आतमध्ये?
छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी. हर हर महादेव, हर हर महादेव. तर आपण सध्या इथं आहे प्रबळगडाच्या जी सुरुवात झालेली आहे, जी वगळ आहे वर चढायला छोटासा ओढा, तर त्याच्या सुरुवातीलाच एक सुंदर अशी जी गुहा आहे, कदाचित तपस्येला वगैरे किंवा महाराजांच्या काळातली ही गुहा असावी. तर अतिशय उत्कृष्ट असं रेखीव काम आणि कोरून काढलेली गुहा पूर्ण काळ्या पाषाणामध्ये. तर आम्ही जवळपास तेरा ते चौदा मावळे आहोत या गुहेत. आम्ही आज आम्हाला या संधी मिळाली गुहा बघायची.
नाही होय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय भवानी, जय शिवाजी, हर हर महादेव.
ते खाली हात ठेवण्यापेक्षा साईडला ठेवायचा.
मी अडकत नाही झाटत. मी गायकवाडपेक्षा फास्ट आहे. मी गायकवाडपेक्षा फास्ट आहे.
मंडळी, ही बघा प्रबळगडावरची टाकी. एवढ्या पूर्ण पूर्ण पृष्ठभागावरती साधारणतः साधारणतः एक एक लाख लिटरची वगैरे टाकी असावी ही कमीत कमी, असा अंदाज. आणि मार्चची सुरुवात आहे तरीसुद्धा एवढं चांगल्या प्रमाणात इथं पाणी आहे उपलब्ध.
देशासाठी जगायचं र,
शिवबान सांगावा धाडलाय र,
शिवबान सांगावा धाडलाय र.
वेळ पडली तर मरायचं र,
वेळ पडली तर मरायचं र,
धर्मासाठी झुंजायचं र,
धर्मासाठी झुंजायचं र,
देशासाठी जगायचं र, शिवबान सांगावा धाडलाय र.
देशासाठी जगायचं र, शिवबान सांगावा धाडलाय र.
देवा धर्माची आन हाय,
देवा धर्माची आन हाय,
बेईमान कोणी होयाच नाय,
बेईमान कोणी व्हायचं नाही,
आपलं इमान सोडायचं नाय,
आपलं इमान सोडायचं नाही,
एका दिलानं नांदायचं र,
एका दिलानं नांदायचं र,
देशासाठी जगायचं र, शिवबान सांगावा धाडलाय र.
देशासाठी जगायचं र, शिवबान सांगावा धाडलाय र.
वेळ पडली तर मरायचं र,
वेळ पडली तर मरायचं र,
धर्मासाठी झुंजायचं र,
धर्मासाठी झुंजायचं र,
देशासाठी जगायचं र, शिवबान सांगावा धाडलाय र.
देशासाठी जगायचं र, शिवबान सांगावा धाडलाय र.
तोरणा घेऊन राजान,
तोरणा घेऊन राजान,
तोरण बांधलं राज्याच,
तोरण बांधलं राज्याचं,
आई भवानीच्या पुण्याईच,
आई भवानीच्या पुण्याईचं,
स्वराज्य हो या मर्दाच र, देशासाठी जगायचं र, मर्दाच र, देशासाठी जगायचं र, शिवबान सांगावा धाडलाय र,
स्वराज्य होय मर्दाचं र, देशासाठी जगायचं र, शिवबान सांगावा धाडलाय र.
वेळ पडली तर मरायचं र,
वेळ पडली तर मरायचं र,
धर्मासाठी झुंजायचं र,
धर्मासाठी झुंजायचं र,
देशासाठी जगायचं र, शिवबान सांगावा धाडलाय र.
देशासाठी जगायचं र, शिवबान सांगावा धाडलाय र.
शिवाजी राजानं केलं र काय,
शिवाजी राजाने केलं रे काय,
खानाचं पोट फाडलं र,
खानाचं पोट पाडलं र,
मामाची बोट
छाटली रे,
मामाची बोट छाटली र,
देवीला बोकडाचा निवद र,
देवीला बोकडाचा नैवेद्य र,
देशासाठी जगायचं र, शिवबान सांगावा धाडलाय र,
देशासाठी जगायचं र, शिवबान सांगावा धाडलाय र,
वेळ पडली तर मरायचं र,
वेळ पडली तर मरायचं र,
धर्मासाठी झुंजायचं र,
धर्मासाठी झुंजायचं र,
देशासाठी जगायचं र, शिवबान सांगावा धाडलाय र,
देशासाठी जगायचं र, शिवबान सांगावा धाडलाय र,
देवी नवसाला पावली र,
देवी नवसाला पावली र,
रामाचं राज्य आलं र,
रामाचं राज्य आलं र,
रावणाची मस्ती जिरली र,
रावणाची मस्ती जिरली र,
शिवबाचं राज्य आलं र,
शिवाचं राज्य आलं र,
देशासाठी जगायचं र, शिवबान सांगावा धाडलाय र,
देशासाठी जगायचं र, शिवबान सांगावा धाडलाय र,
वेळ पडली तर मरायचं र,
वेळ पडली तर मरायचं र,
धर्मासाठी झुंजायचं र,
धर्मासाठी झुंजायचं र,
देशासाठी जगायचं र, शिवबान सांगावा धाडलाय र.
देशासाठी जगायचं र, शिवबान सांगावा धाडलाय र.
पुण्यश्लोक छत्रपती श्री शिवाजी महाराज की धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की भारत माता की हिंदू धर्म की जय भवानी, जय भवानी, हर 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 हर.
जय! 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 जय शिवाजी! जय शिवाजी! महादेव! महादेव!
असं सगळ्यांचा हॉरिझॉन्टल ग्रुप फोटो.
होय होय होय. तर आपले ते पांढऱ्या पांढऱ्या साईडचा एक जरा टापू दिसतोय, ते आपल्या बिल्डिंग आहे तिकडचे सगळ्या, है ना? या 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 इकडं, या इकडं, या इकडं. तर मी काय म्हणतोय, धरणाचा एवढा साठा आहे आपल्या जवळच, एक एक पाईप टाकली तर डायरेक्ट सायपणनं पाणी आपल्यापर्यंत येईल नाही का? जे की
एक कालवा काढायचा.
हा नाही खरंच ना, म्हणजे इथं ब- बरोबर लेवल कळते पाण्याची बघा. त्या बिल्डिंगचा लेवल ह्याच्यापेक्षा नक्कीच खाली आहे, म्हणजे इकडचा काहीतरी सर तिकडं पाण्याचा हाय जात शंभर टक्के. आणि हे पाणी थोडा हे मोठा साठा आहे.
आणि एवढं तीस तीस खोल असेल.
नार
चाकर शिवबाच होणार,
आम्ही गड्या डोंगरच राहणार,
चाकर शिवबाच होणार.
निशान भगवे भूवर फडके,
निशान भगवे भूवर फडके,
शत्रूचे मग काळीज दडके,
शत्रूचे मग काळीज धडके,
मावळे आम्हीच लढणार,
मावळे आम्हीच लढणार,
चाकर शिवबाच होणार,
चाकर शिवबाच होणार.
आम्ही गड्या डोंगरच राहणार,
आम्ही गड्या डोंगरच राहणार,
चाकर शिवबाच होणार,
चाकर शिवबाच होणार.
पुरी पुण्यभूमी पवित्र ज्ञान राजा तयार माझा श्री सद्गुरु ज्ञानेश्वर असे बोला पुंडलिका विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ महाराज की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय.